मनुष्य. आता हा हुशार मनुष्य खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये शिकला, म्हणजे आता खाजगी मेडिकल कॉलेजची परिस्थिती मी काय सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर ते medical post graduation M S करायला माझ्याकडे आले. मी प्रवरा विद्यापीठाचा त्यावेळेसचा कुलगुरू, ते माझ्याकडे आले, आम्ही त्यांना ॲडमिशन दिली. तीन वर्षानंतर परीक्षा, परीक्षेचे एक्झामिनर ठरले. मला माझ्या एका मित्राचा फोन आला त्याच वेळेस. मी म्हटलं तू कुठे आहे? तो म्हटलं मी लोणीत आहे. तू काय करतो? म्हणे मी एक्झामिनर आहे. मला आश्चर्य वाटलं की मी कुलगुरू, मी आधी तयार केलेली पॅनल असतं, त्या पॅनलवर याचं नावच नव्हतं. म्हटलं तू कसं काय एक्झामिनर झाला? तो म्हणे सुजय विखे मला पुण्याला न्यायला आले, मी त्यांच्या घरी राहतोय. म्हणजे एक्झामिनर त्यांनी घेऊन आले, घरात ठेवलं, मग तो पास होणारच. पवार साहेबांना तो मित्र माझा चांगला माहिती आहे, कारण त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं. ते झाले पास. नंतर ते म्हटले आपल्याला न्यूरोसर्जरी करायची, म्हणून पुन्हा एकदा खाजगी एका खाजगी कॉलेजमध्ये ते न्यूरोसर्जरीच्या कोर्सला गेले. त्या हॉस्पिटलकडे ॲम्ब्युलन्स नाही, इमर्जन्सी वॉर्ड नाही. आता न्यूरोसर्जरी ही नेहमी ॲक्सिडेंट बरोबर असते, म्हणून यांनी नंतर तीन महिने सायन हॉस्पिटलमध्ये, ज्या भारतातल्या सगळ्यात जास्त ट्रॉमा केसेस ह्या आमचे पुतणे म्हणतात की